नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. आज आपण चर्चा करायला बसलो आणि चर्चेसाठी नेहमीप्रमाणे कोणतीही निवडणूक झाली की किंवा निवडणूक असताना आपण ज्यांच्याशी चर्चा करतो त्या ओंकार जोशींना आपण चर्चेसाठी आज बोलावलेलं आहे. ओंकार जोशींसोबत चर्चा का याचं कारण तुम्हाला तेही सांगतोय. त्यांची ओळख मी पहिल्यांदा करून देतो. एक राजकीय अभ्यासक असे यासाठी मी म्हणतो की अनेक राजकीय नेत्यांना पक्षाला स्ट्रॅटर्जी ठरवून देणे, धोरणं ठरवणे यात त्यांचा हातखंडा मोठा असतो. तशा त्या सर्वेचे कामही ते उत्तम पद्धतीनं करतात. त्यामुळं अशी वेगवेगळी कामं करणाऱ्या माणसाला या निवडणुकीच्या निमित्ताने अंदाज, सगळ्या या गोष्टी याबाबत चर्चा करायला बोलायलाच हवं. ओंकारजी, खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. पहिला प्रश्न, चला आता तुम्ही स्ट्रॅटर्जी ठरवता, सर्वे करता वगैरे वगैरे करता. आता जो काही एक्झिट पोल आलाय त्या एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये काही इंटरेस्टिंग गोष्टी समोर येऊ लागल्यात. या एक्झिट पोलच्या आकड्यांबाबत तुम्ही काय सांगाल? महायुतीची सत्ता येणार असं म्हणताना ते जे काही आकडे दिले जात आहेत, इतके ते इतके, इतके ते इतके, त्याच्याशी तुमचं मत काय?
खरं तर एक्झिट पोल मधून खरं सांगायला हरकत नाही, काल संध्याकाळी एक्झिट पोल पाहिल्यानंतर मी स्वतःला त्यातून एक्झिट करून घेतलंय. त्यातले जे काही आकडे आहेत ते बघून मलाच आता असा आकडा सांगावा वाटतोय की माझा एक्झिट पोल महाराष्ट्रामध्ये भाजपाला 1 ते 151 या मधल्या जागा मिळतील. त्यामुळे एक्झिट पोल हा सांगायचा असा असतो, जे काही चॅनलने एक्झिट पोल केलेले, एका चॅनलने ते एक्झिट पोल केलंय की तो पोल असा आहे की 89 ते 127 जागा, म्हणजे 151 सीट लढवणाऱ्या भाजपाला 89 ते 127 जागा मिळतील असं त्यांनी सांगितलं.
हो,
हा एक्झिट पोल आहे.
37 जागांचं अंतर आहे त्याच्यामध्ये.
37 जागांचं अंतर आहे, म्हणजे ते फुटात 12 इंचाचा फरक काय, म्हणजे एक्झिट पोलमध्ये 151 लढवणाऱ्या पक्षाला बाबा 91 ते 94, 80 ते 85, फार फार 10 मतांचा 10 जागांचा गॅप आपण सोडायला पाहिजे. 90 ते 100 मिळतील सांगितलं तर आपण समजू शकतो. दुसरी गोष्ट, हा जो एक्झिट पोल आला हा किती वाजता आलाय? संध्याकाळी 7 वाजता, 6:30 ते 7च्या दरम्यान आलेला आहे. तर अहो तुम्हाला गावाला जायचं असेल तर तासभर आधी बॅग भरतो तुम्ही. महाराष्ट्राच्या 288 सीटवरचे किती सॅम्पल साईज होती कोणी सांगितलंय? कोणाला विचारलंय कोणी सांगितलंय? दुपारी 3 ते संध्याकाळी 6 पर्यंत महाराष्ट्रामध्ये साधारणतः 20 ते 22% मतदान झालं 3 तासामध्ये, बरोबर आहे? मग ह्या 20% मधला सॅम्पल साईज त्यात होता का?
20% झालं.
दुपारी 3 वाजेपर्यंत जे मतदान झालं, भाजपचा वोटर जो आहे तो खास करून सकाळी, त्यांचं एक ते तत्व असतं की जेवायच्या आधी, नाश्त्याच्या आधी सकाळी मतदान. मग हे त्यावेळेसचे सॅम्पल्स आहेत का की हे दुपारी 12-1 वाजता वाट बघून किंवा वाट बघायच्या बाउंड्रीवर असलेले सॅम्पल आहेत, की 3 नंतर लक्ष्मी दर्शन झाल्यानंतरचा जो काही क्राऊड असतो त्यातले सॅम्पल आहेत? ह्यावर कोणी काही बोलायला तयार नाही. ह्याच एजन्सीज होत्या ज्यांनी लोकसभेच्या आधी भाजपच्या केडरचं गुलालाचे पैसे, तुमच्या लाडूचे पैसे, स्वीटचे पैसे वाया घातले होते, कारण ह्यांनी आधी भाजपच्या फेवरमधले सगळे आकडे दिलेले होते. शेअर मार्केट कुठल्या कुठं नेऊन टाकला. त्यानंतर ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये शेअर मार्केट खाली आला, राहुल गांधीला बोलायला संधी दिली. त्यामुळे मला असं फार जास्त या एक्झिट पोलवरती काय फार विश्वास नाहीये. उद्या सकाळी निकाल येणारच आहेत. एक्झिट पोलनी बरं अजून एक फॅक्ट सांगतो त्यामधली, आपण सुरुवातच त्यावरती केलं. उद्या सगळेच चॅनल म्हणणार आमचे एक्झिट पोल खरे होते. ते कसे होते? कारण अंतर एवढं ठेवलं एक्झिट पोलमध्ये की आम्ही म्हणलो होतो की 89 ते 127 जागा येतील, बघा 102 आले का नाही, बघा 98 आले का नाही, ह्यात काय फॅक्ट आहे? त्यामुळे एक्झिट पोल वगैरे इतकं भानगड मला फार जास्त त्यात म्हणजे दोन्ही पक्ष जात नाही, त्यांचे नेतेही जात नाहीत, फक्त महाराष्ट्राची खुळी जनता जात असते, त्यांचा आपला 48 तासाची करमणूक होते, एवढंच यातनं काय ते घ्यायचं
चला ठीक आहे, पण अंदाज असा लावता येऊ शकतो निकालाचा?
शकतो. त्याचं कारण असं आहे की लोकसभेनंतर ह्या 6 महिन्यात, 5.5-6 महिने जी काय राहिली होती, भाजपनी प्रचंड सिरियस मोडवरती काम केलंय. भाजपसाठी अदृश्य हात म्हणून काम करणाऱ्या ज्या ज्या यंत्रणा होत्या, जे जे स्वयंसेवक होते, त्या लोकांनी मनापासून काम केलंय.
दृश्य हात झाले ते खरं तर.
ते दृश्य हात झाले, पण या दृश्यांच्या मागे जे अदृश्य होते, आपण जे काही दृश्य पाहतो त्या दृश्यांच्या मागे काही अदृश्य हात आहेत, ते बाहेर येत नाहीत आणि ते येणारही नाहीत. त्यांचा निस्वार्थ म्हणजे निस्वार्थच त्यांचा काय असतो भाव असतो, जो काय असतो तो. त्यामुळे ही जी काही 4 ते 5% मतदान वाढलंय ना, हे 5% मतदान हे महाविकास आघाडीचं असेल असं मला बिलकुल वाटत नाही. कारण जी मेहनत भाजपनी मतदार बाहेर काढायला घेतली आहे ती तुम्ही आम्ही डोळ्यांनी पाहिली आहे. महाविकास आघाडीची कोणती यंत्रणा अशी होती जी मतदाराला घरातून बाहेर काढून आणून मतदान करून घेईल, किंवा त्यांचा असा कोणता प्रचार होता की जो मतदारांनी मतदान करावा म्हणून एक वेगळी यंत्रणा त्यांनी लावलेली होती? भाजपसाठी काम करणाऱ्या अशा काही संस्था होत्या की ज्यांना असं सांगू शकत नव्हत्या त्या की आम्ही भाजपला मतदान करावं बाबांनो, असं काही ते काही जाहीर सांगू शकत नव्हते. पण या भारत मातेसाठी मतदान करा असं ते सांगू शकत होते. सांगणाऱ्यालाही कळत होतं कोणाला मतदान करायचंय, सांगणाऱ्यांच्या मनात काय आहे ते करत होतं आणि त्यांना प्रतिसाद मिळाला. म्हणजे Pune ते संभाजीनगर, Pune ते बीड, Pune ते परभणी किंवा ज्या ज्या स्थानिक ज्यांचे ज्यांचे मतदान होते आणि जे नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेर होते, असे लोक येणाऱ्यांची संख्या जर त्या दिवशी तुम्ही पाहिली असती तर ती लक्षणीय होती. त्या दिवसांच्या या सगळ्या रूटवरच्या ट्रॅफिक बघा, या सगळ्या रूटवरची त्यांची सोय बघा, उमेदवारांनी केलेली, पक्षांनी केलेली ही जी सोय होती ही माझ्या माहितीप्रमाणे भाजपपेक्षा चांगली कोणीच केलेली नव्हती. त्यामुळे हा जो काही टक्का वाढलेला आहे हा वाढलेला टक्का भाजपच्या फेवरमध्ये येईल आणि ज्या 1-1.5 टक्क्यांनी भाजपचं लोकसभेचं गणित हुकलेलं होतं, म्हणजे अगदी काही क्षुल्लक मतांवर काही जागा पडलेल्या होत्या, त्या जागा मला असं वाटतं की
यात एक प्रश्न अजून आहे, जोडून विचारतो मी तो. जसं हिंदू मतांचं एकत्रीकरण झालंय म्हणून मतांचा टक्का वाढलाय असा दावा केला जातो, तसं बगर हिंदू म्हणजे मुस्लिम आणि बौद्ध, खास करून अनुसूचित जाती, या मतांचं एकत्रीकरण सुद्धा झालेलं आहेच की, मग ते त्याचा परिणाम असेल वाढण्यामध्ये
हो नक्की झालंय. नाही वाटत, सगळ्याच ठिकाणी नाही.
का?
समजा तुम्ही संभाजीनगर मध्य सीट घेतली, संभाजीनगर पूर्व सीट घेतली, इथे हिंदू मुस्लिम हा वाद आहे, पण बारामतीत आहे, टक्का बारामतीतही वाढलाय. तुम्ही ज्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये हिंदू मुस्लिम हा फार एक 8-10% मुस्लिम समाज आहे आणि एक 8-10% बौद्ध समाज आहे, असा समाज जर बघितला तर त्याही ठिकाणी मतदान वाढलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी काल जे स्टेटमेंट केलं की लाडकी बहीण योजनेमुळे मतदानाचा टक्का वाढला, काही अंशी खरं आहे ना. मतदानाचा टक्का तुम्ही प्रत्येक बूथवरती काल जर चित्र पाहिलं असेल तर त्या चित्रात स्पष्ट दिसतंय की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जी आहे ती रांगेमध्ये जे काही दृश्य आहे ते क्लिअर आहे.
एक दावा असा केला जाऊ शकतो का की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला संपूर्णतः जे काही एकत्रीकरण व्हायचं होतं मुस्लिम मतांचं आणि दलित मतांचं ते झालेलं आहे, त्याचे ते एका टिपेला जाऊन पोहोचले आहेत.
ते पीकवर होत आहे का?
हा, त्याच्यानंतर आता वाढ होणं शक्य नव्हतं.
हा बरोबर.
आता जे वाढलंय ते मग हिंदू मतदान वाढलंय की जे आता त्या एकत्रीकरणाचा धसका घेऊन केलेलं मतदान वाढलंय?
नाही, मुळामध्ये 400 पार जो नारा होता ना, प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सीच्या भाजपच्या बूथ प्रमुख असेल, पन्ना प्रमुख असेल, आपल्या एका सीटनी काय होतंय, 400 पार आहेत ना, असा म्हणून जो काही आपण थंड राहूयात यातून तो कार्यकर्ता बाहेर निघाला. दुसरी गोष्ट, भाजपच्या किंवा भाजपच्या मित्रपक्षांच्या यांनी ही निवडणूक आपण गेलोय आणि आपला सुपडा साफ होणार आहे, म्हणजे काही यंत्रणा अशा होत्या राज्यामध्ये की ज्यांनी हॅशटॅग सुपडा साफ असं भाजपचं केलेलं आहे आणि हे होऊ द्यायचं नाही म्हणून हे त्वेषाने लढणारे भाजपचे कार्यकर्ते होते. दुसरीकडे आता आपल्याच फेवरमध्ये वातावरण आहे, ज्या भूमिकेमध्ये भाजपचे कार्यकर्ते लोकसभेला होते त्याच भूमिकेमध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते काही अंशी असल्याचं दिसलं. कारण आता आपलं येणारच आहे, आता आपलं बरं चाललंय. शेवटच्या 4 दिवसामध्ये काँग्रेसच्या किंवा शरद पवारच्या गटाने प्रयत्न केले, पण लोकसभेचं इतकं वातावरण झालं त्यांच्या फेवरमध्ये नाही झालं. भाजपने ही निवडणूक आपली आता हातातून जात आहे आणि आता आपल्याला हा शेवटचा जिंका का मरा हा सिच्युएशन आहे असं समजून काम केलेलं आहे. त्यामुळे काहीही झालं तरी ही निवडणूक जाऊ द्यायची नाही. दुसरा फॅक्ट एक सांगतो, मराठवाड्यामध्ये मराठा ओबीसी किंवा हिंदूंमध्ये मतविभाजन होईल असा जो काही होता नाही झालाय. लोकसभा निवडणुकीच्या नंतर जे रिझल्ट आले त्या रिझल्ट नंतर बऱ्याच मराठा समाजातल्या लोकांना हे रिअलाइज झालं की आपण जे केलं ते बरोबर केलेलं नाहीये.
बरोबर आहे. त्यामुळे आणि ओबीसी हा तुम्ही म्हणता तसा एक प्रवर्ग आहे, ही काय जात नाहीये, मराठा ही जरी जात असेल तरी. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद उभा करून त्यातून पोलरायझेशन होऊन कोणाला तरी भलं होईल कोणाला तरी बुरं होईल असं या राजकारणामध्ये, असं या निवडणुकीत कुठेच झालेलं नाहीये. मराठा समाजाने सुद्धा मतदान केलंय.
विभागणी या मुद्द्यावरच मी येतो. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला स्टेट फाईट होती, महायुती युती विरुद्ध महाविकास आघाडी.
हो, येस,
त्यात फारसं स्थान सुद्धा वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं नव्हतं.
नव्हतं,
पण या वेळेला एकाच एक फाईट होत असताना मतविभागणी करणारा एक मोठा पॅटर्न आपल्याकडे दिसतो.
हो, येस,
म्हणजे समाजवादी पार्टीने काही मतदारसंघ लढवली स्वतंत्रपणे, ते आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, मनसे आहे आणि अजून काही पक्ष आहेत ज्यांनी या निवडणुका लढवल्या.
हो, मनसे आहे, हो हो हो.
ते तुम्हाला काय गणित वाटतंय? ते ती विभागणी केलेली ते जे पक्ष घेणार आहेत ती महायुतीची मतं घेणार आहेत की महाविकास आघाडीची घेणार आहेत?
आता ह्यामध्ये वंचित असेल किंवा बसपा असेल, समाजवादी पक्ष असेल, बच्चू कडू असेल, MIM असेल, ह्या सगळ्यांचं तर शुअर शॉट आपण सांगू शकतो की ही महाविकास आघाडीला थ्रेट देणारी ह्या सगळ्या यंत्रणा आहेत.
AIMIM विभागणी.
म्हणजे ह्या विभागणीचा फायदा भाजपला होईल, यात काही फार जास्त अभ्यास करायची किंवा रिसर्च करायची हे नाहीये. पण मनसे हा फॅक्टर काही ठिकाणी भाजपचं मतदान खाईल असं होऊ शकतं. एक उदाहरण म्हणून सांगतो, पुण्यातला खडकवासला मतदारसंघ. खडकवासलामध्ये मयुरेश वांजळे, रमेश वांजळे यांचा मुलगा राज ठाकरेंकडून उभा होता. तर त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्त मतदान जर घेतलं तर तोच कारणीभूत होईल भाजपची सीट पडायला. जो काही स्ट्रॅटेजीनुसार त्यांनी जे काही मतदान, जो काही कोटा घ्यायला पाहिजे, कारण अजिबात नाही, कारण तो ज्या क्षेत्रातून येतो तो भीमराव तापकीर जे भाजपचे उमेदवार आहेत त्याच्या विरोधामध्ये सचिन दोडके आहे.
त्याच्या विजयाची शक्यता आहे.
सचिन दोडकेंचं क्षेत्र आणि मयुरेश वांजळेंचं क्षेत्र जवळपास आहे. भीमराव तापकीर यांचा जो काही पॅच आहे तो स्वतंत्र आहे. त्यामुळे त्याच्याच स्वतःच्या मतदारसंघामध्ये ती जी काही मतविभाजन झालं ह्याचा थेट जो काही नुकसान आहे तो पवार गटाच्या भीमराव यांना होईल, सचिन दोडकेंना होईल, तुतारीला होईल. आणि त्यामुळे त्या ठिकाणचा जो मनसे आहे तो जर समजा त्यांनी तिथलंही मतं घेतलं आणि भीमराव तापकीर यांच्या पॅचमधलंही मतदान घेतलं तर त्याचा नेट फायदा हा सचिन दोडकेला होईल. त्यामुळे मनसे हा रिसर्चचा विषय होऊ शकेल. ते तुम्हाला येत्या निवडणुकीच्या म्हणजे उद्या निकाल लागल्यानंतर परवा सकाळी पेपरमध्ये तुम्हाला ज्या काही डेटा येईल त्या डेटावरनं क्लिअर कट होणार आहे. पण सगळेच ठिकाणी असं होईल अशातली गोष्ट नाही आहे. Mumbai त मनसे वेगळा रोल प्ले करेल. Mumbai मध्ये मराठी अमराठीचा जो काही वाद आहे तर जे मराठी मतं थेट उद्धव सेनेला जाणार होते ते मराठी मतं विभाजित होतील. ते मराठी मतं काही प्रमाणात का होईना राज ठाकरेंच्या मनसेला मिळतील. अमित ठाकरे देखील मला असं वाटतं त्याच एका स्ट्रॅटेजीचा भाग असावा. म्हणजे राज ठाकरेंचं जे राज ठाकरेंनी कव्हर फायरिंग म्हणून भाजपासाठी जे काही या देवेंद्र फडणवीसांच्या भाजप जे काही धर्मयुद्ध होतं, या धर्मयुद्धात फडणवीस आणि भाजप लढताना कोणीतरी कव्हर फाईट द्यायसाठी, कव्हर फायरिंग द्यायसाठी उभा असावं, तर ते राज ठाकरे उभे होते. हे Mumbai तल्या सगळ्या चित्रावरती आपण असं म्हणू शकतो की हे भाजपासाठी उभे होते. पण महाराष्ट्रात अन्य ठिकाणी जे काही राज ठाकरेंचे उमेदवार उभे आहेत, प्रत्येक ठिकाणी भाजपचाच उमेदवार विजयी होण्यासाठी मनसे कामाला येईल अशातली गोष्ट नाही.
मनसे एक हाती सत्ता की तीन चाकी रिक्षा की चार चाकाची गाडी?
मोटरसायकल दिसते सध्या तरी.
बर, म्हणजे एक हाती सत्ता नाही, तीन चाकी रिक्षा नाही, एक मोटरसायकल, दोन जागा आरामात तिथे.
हा नाही, दोन फार फार तीन, कारण मनसेचे कार्यकर्ते ट्रॅफिक पोलीस आणि या सगळ्या एक सीट ऍडजस्ट करू शकतात दोन लोकांच्या गाडीवरती. टिबल सीट जाऊ शकतात, फार फार टिबल सीट विना हेल्मेट.
अच्छा, फार फार तर अच्छा एवढंच ते तिथे.
हा, आणि ते थेट विधान भवनात जाऊ शकतात, म्हणजे अगदी कोणत्याही हेल्मेट लायसन्स शिवाय. हा, म्हणजे
चला जरा या निवडणुकीच्या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून थोडंसं पुढे येऊ. आणि जशी लाडकी बहीण योजना चालली तसा महाराष्ट्राचा एक लाडका मुख्यमंत्री सुद्धा योजना
हो हो बरोबर.
झालेली आहे. मला वाटतं परिवारातून ती लाडका मुख्यमंत्री योजना असेल, अजून कुठून असेल, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर महायुतीची सत्ता आल्यावर देवेंद्र फडणवीसांनी विराजमान व्हावं की पुन्हा एकदा शिंदेनी विराजमान व्हावं की दादांच्या हातात सत्ता द्यावी? एक भाजपातला वर्ग फडणवीस नको म्हणून मराठा मुख्यमंत्री करावा या मताचा पण आहे, तर एक वर्ग फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यासाठीचा सुद्धा उत्सुक दिसतो. तुम्हाला काय दिसतंय या लाडका मुख्यमंत्री योजनेत?
हा जो तुम्ही वर्ग हा शब्द तुम्ही म्हणालात ना, तर हे काय भाजपमध्ये चालत नाही.
कोणाचा लाडका होईल? हम्म
हा वर्ग काय म्हणतोय, तो वर्ग काय म्हणतोय. भाजपमध्ये भाजपचं संसदीय जे काय बोर्ड आहे आणि या ज्या काही गोष्टी आहेत त्याच, पण त्यातल्या त्यात सांगतो तुम्हाला, तुम्ही दादा म्हणले त्या दादांमध्ये आपल्याला दोन दादा जोडावे लागतील, एक चंद्रकांत दादा आणि एक अजित दादा.
हम्म
त्यामुळे चंद्रकांत दादांचं देखील उपमुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे, त्यामुळे उपमुख्यमंत्री या विषयावर आपण ज्यावेळेस येऊ त्यावेळेस त्यांना कन्सिडर करूया.
हम्म हम्म.
पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होईल असं स्पष्ट दिसतंय आता. संख्या किती येतील माहित नाही,
हे ज्योतिषांचं चाललंय ते
ज्योतिष म्हणून नाही सांगत हो,
ज्योतिषांचं जे चाललंय नाही होणार ते.
ठीक आहे ना, ज्योतिषांनी होणार असं सांगितल्यावर किती गोष्टी झाल्यात, त्यामुळे नाही होणार म्हणून हे जे काही होणार आहे.
हम्म
देवेंद्र फडणवीस 14ला सीएम झाले कोणी सांगितलं होतं?
हम्म.
किंवा उद्धव ठाकरे होणार आहे कोणत्या ज्योतिषांनी सांगितलं होतं? किंवा जाणार आहे कोणत्या ज्योतिषांनी सांगितलं होतं?
उद्धव ठाकरेंनाच माहित नव्हतं.
नव्हतं माहिती. जाणार हे तरी कोणी सांगितलं होतं? ते देवेंद्र फडणवीस नावाच्या ज्योतिषाला माहिती होतं ना पण, बरोबर. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसचा त्यांची जी काय पत्रिका आहे ती कोणता, हो
नाही, त्यांचे ग्रह खराब होते, उद्धव ठाकरेंचे मंत्री असलेले ग्रह खराब होते.
पण ते ग्रह ज्यांनी खराब केले ते ग्रह आता देवेंद्र फडणवीसच्या कुंडलीत जर चांगले असतील, फडणवीसांचा सीएम होण्याचं आता मी ह्या अँगलने सांगतोय की फडणवीस सीएम 5 वर्ष राहतील का नाही हे मी आता कन्फर्म नाही सांगू शकत. पण फडणवीसांना जर केंद्रात बढती द्यायची असेल, राष्ट्रीय नेतृत्व म्हणून जर त्यांना तुम्हाला पुढे आणायचं असेल तर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करणं काही दिवस का होईना, काही महिने का होईना, ही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची गरज आहे.
म्हणजे देवेंद्र फडणवीस ही मजबुरी आहे, आवश्यकता आहे, आवश्यकता आहे.
गरज आहे, गरज आहे. आवश्यकतेपेक्षा सुद्धा गरज पण आहे, आवश्यकता पण आहे. आणि फडणवीस नाही तर दुसरा कोण या प्रश्नाचं काय उत्तर आहे आता?
हे जोशी म्हणून मत आहे.
बिलकुल नाही. देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व नाहीये, ते फडणवीस आहेत म्हणून त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांचं फडणवीस असण्याचा नसण्याचा काय संबंध आहे? छत्रपतींचे वारसदार सांगतात की आजपासून मी फडणवीस आणि ते भोसले, ते तर भोसलेत ना, ते सांगतात ना.
हम्म हम्म
की ते फडणवीस आहेत म्हणूनच त्यांना हा त्रास आहे, ते भोसले असले असते तर. त्यामुळे देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावं ही भाजपची गरज आहे. आता आकडे किती येतील ह्याला मी फार महत्व देत नाही. नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणुकीच्या नंतर संध्याकाळी 7 वाजता भाजपच्या मुख्यालयात जे भाषण केलं त्यात त्यांनी कुठे नंबरचा उल्लेख केला? त्यांनी असं सांगितले नंबर गेम है ये चलता रहेगा, सत्ता स्थापन करणं हे महत्वाचं आहे. देवेंद्र फडणवीस भाजपाला किती सीट येतील, अजितदादाच्या किती येतील, शिंदेच्या किती येतील आणि अपक्ष किती येतील आणि उद्धव सेनेच्या किती येतील, त्यातले इकडे किती येतील.
मला मला त्यापेक्षा एक पुढचा प्रश्न विचारावा वाटतो, किती येतील पेक्षा कोण येईल हा प्रश्न खूप महत्वाचा असेल.
हा हो, उद्धव सेनेतलं ठीक. आता आपण निवडणुकीच्या आधी उद्या रिझल्ट यायच्या आधी नावं न घेतलेले बरे, पण रिझल्ट आल्यानंतर आपण नावं पण घेऊयात की उद्धव सेनेची कोण माणसं जी आहेत जी इकडे यायला इंटरेस्टेड आहेत, जी मतदारसंघ आपल्याला सुटणार नाही हे माहिती आहे म्हणून भाजपकडे किंवा शिंदेकडे गेलेली नव्हती की ते आपल्याला हा मतदारसंघ सुटू शकत नाही तर शिंदेकडे जाऊन करायचं काय, म्हणून ती तिथे आहेत. अजितदादांची काही अशी माणसं आहेत महाराष्ट्रामध्ये की जी हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटूच शकत नाही, कारण इथे स्टँडिंग आमदार जो काय आहे तो शिंदे सेनेचा आहे किंवा भाजपचा आहे म्हणून अजितदादांसोबत गेली नाही. पण आज जर ती अपक्षाच्या रूपाने किंवा इतर काही ह्यांनी ताकदीत आली समजा इतर काही मार्गाने, तर अजितदादांकडे ती येणार नाही, येणार. आणि आता शरद पवारांकडे सत्ता जाणार नाही हे एकदा क्लिअर झाल्यावरती आज शरद पवारांचं वय पाहता, राहिलेली राष्ट्रवादी शिल्लक पाहता, पुढच्या 5 वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीचं गणित पाहता कोण शरद पवारांसोबत राहणार आहे?
बिटकॉइन आधीच बीट करते.
करताय, 100% करणार.
राज्यशास्त्राची भाषा किती मला फार समजत नाही, पण समाजशास्त्राची एक भाषा मात्र कळते. समाजशास्त्र म्हणजे समाजात असतं ते. एक म्हण आहे आपल्याकडे, शेण पडलं की माती घेऊन उठतं.
हो.
भाजपनं 32 शेणाचे पोटे वेगवेगळ्या पक्षाच्या दारात टाकलेत. आता ते तिथून उठताना किती माती घेऊन उठणार आहेत हे येणारा काळ ठरवणार आहे, काळपेक्षाही उद्याचा काळ.
हो.
त्यामुळं ह्या 2-3 दिवसात जे काही घडणार आहे ते फार महत्वाचं आहे. एक महत्वाचा प्रश्न आहे जोशीजी, 23 तारखेला निकाल लागणार आहे, म्हणजे आता 23 तारखेच्या निकालानंतर 26 तारखेला विधानसभा अस्तित्वात आली पाहिजे.
हो, उद्या. हो,
उद्या या सगळ्या राड्यामध्ये विधानसभा अस्तित्वात नाही आली लवकर तर पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवटीचा मार्ग मोकळा असू शकेल काही स्थितीमध्ये, वाईट स्थितीमध्ये काही असं?
ती करावीच लागेल. तुम्ही मार्ग मोकळा असला म्हणा किंवा नसला म्हणा, ती जे काही भारताच्या राज्यघटनेने दिलेले आहेत. मला याच्यात एक पॉइंट एक सांगावा असा वाटतो की भाजपनी हे ठरवून केलं, राष्ट्रपती राजवट घटनेच्या ह्यांनी लावावी म्हणून हे सगळं केलं. जी लोक राज्यघटनेचा भाजप अपमान करतं असं सांगतात, तीच लोक म्हणतात की भाजपनी म्हणजे हा राज्यघटनेचा अपमान नाही का? भाजपची स्वतःची राज्यघटना आहे आणि भाजप स्वतः म्हणाल तशी राज्य घटना वाकवता आणि राष्ट्रपती राजवट लावताय असं आहे. नियमानुसार तुम्हाला लावावी लागेल ना. पण
गोंधळ घातलाच तर राष्ट्रपती राजवट अटळ आहे.
हो, समजा भाजपची सत्ता जरी आली आणि काही प्रोसिजरला वेळ लागला तर लागणार नाही, लागेल ना. समजा उद्या क्लिअर कट मॅन्डेट आलं भाजपला, 160 165 जागा आल्या आणि भाजपच्या संसदीय बोर्डाची मीटिंग असेल किंवा बाकीच्या चार काही गोष्टी असतील, त्या गोष्टींना वेळ लागणार असेल आणि भाजपने फक्त राज्यपालांना सांगितलं की आम्ही सत्ता स्थापन करतोय, अशा अशा गोष्टी. जी कागदोपत्री जी काही प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरनुसार महाराष्ट्राला 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस राष्ट्रपती राजवट बघावी लागेल. त्याशिवाय काय बरं? किंवा भाजपला त्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील, भाजप ते असं म्हणतात ना, रणांगणात लढायचं जे काही युद्ध असतं ते आधी मनात लढलं जातं. तसं भाजपने जे मनात लढून ठेवलेलं युद्ध आहे तिथे जर भाजपचं रणांगण तयार असेल आणि भाजपच्या सगळ्या गोष्टी शिंदे सेनेच्या कोणी किती जागा घ्यायच्या, अजितदादांनी किती जागा घ्यायच्या, किंवा अजितदादा सोबत राहणार नाही राहणार, किंवा अजितदादाची गरज पडणार ना पडणार, या गोष्टी जर क्लिअर असतील, एक 4-6 कॅबिनेट तयार असतील, सीएम पदाचा उमेदवार तयार असेल, राष्ट्रपती राज्यपाल भवनाचे फुलवाले तयार असतील, गुलालवाले तयार असतील, राज्यपाल तयार असतील, तर काय हरकत आहे? 26 तारखेच्या आत महाराष्ट्राचा सीएम मिळू शकतो.
नाही मिळाला तर काय गडबड झाली तर ठरलंय, अटळ आहे.
हो, कोणाच्या हिशोबाने म्हणजे फक्त येऊ शकेल राजकारणात.
2019 सारखी स्थिती पुन्हा येऊ शकते.
हे politics is game of impossibilities, म्हणजे पॉसिबिलिटीज थोडं हे माझ्याकडनं एक शब्द चुकीचा गेला, पण हा शक्यतांचा खेळ आहे.
दोन्ही आहे, इम्पॉसिबिलिटीचा खेळ आहे.
दोन्ही आहे, अशक्यतांचा पण खेळ आहे, अशक्यताच आहे, बरोबर झालंच की, म्हणजे शक्य नाही अशा वाटणाऱ्या गोष्टी शक्य झाल्या की.
जे इम्पॉसिबल आहे तेही होतं आणि इम्पॉसिबल आहे तेही पण होतं. झालंच की मागच्या वेळेला. हा, म्हणजे दोन्ही अर्थाने नाही नाही नाही, आपद धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, पण राष्ट्रपती राजवटीचा पाठिंबा घेतला.
हो हो, कोणताच धर्म म्हणून नाही, बरोबर आहे. हो, आणि आता तर धर्मयुद्ध म्हणून आहे,
मी माझ्या पक्षाची काँग्रेस झाली तर दुकान बंद करून टाकीन बाळासाहेब म्हणाले, त्यांनी काँग्रेस सोबत जाऊनच सत्ता स्थापन केली.
बरोबर आहे, बरोबर आहे,
इम्पॉसिबिलिटीचा गेम अँड पॉसिबिलिटीचा गेम आहे.
पॉसिबिलिटीज आहे गेम आहे. त्यामुळे आणि ह्या ज्या काही जोडतोडकी राजनीती वगैरे ज्या काय म्हणतात, उद्धव ठाकरेंच्या ज्या काही जागा येतील, मी परत एकदा ते सांगतोय, शरद पवारांच्या ज्या काही जागा येतील, आत्ता संजय राऊतांनी का मला असं वाटतं जयंत पाटलांनी कोणीतरी महाविकास आघाडीच्या एका नेत्याने डिक्लेअर केलाय की निकाल लागल्या लागल्या 12 तासामध्ये आम्ही सीएम पदाचा चेहरा डिक्लेअर करू. बरोबर, शक्य आहे?
अपक्ष आमच्या सोबत आहेत म्हटलं ते.
हो, ते तर फार स्मार्ट. जयंत पाटील म्हणतात अपक्ष आमच्या सोबत आहेत, आम्ही संपर्कात आहोत अपक्षांच्या. संजय राऊतांकडनं अपक्ष आमच्या सोबत आहेत असा निरोप आहे. आणि सगळ्यात मोठं, अहो हे जे म्हणतात की अपक्ष आमच्या संपर्कात आहेत, ते अपक्ष उभे कोणी केलेत?
देवेंद्र फडणवीस काय वेगळंच बोलले, आमचा काही संबंधच नाही,
देवेंद्र फडणवीसांनी उभे केलेत, भाजपच्या नेतृत्वाने उभे केलेत.
हे काय बोललेच नाही संपर्क बिंपर्क असं काय.
आणि हे म्हणतात आमच्या संपर्कात नाही. देवेंद्र फडणवीस स्टेटमेंट आहे आमच्या संपर्कात नाही. आणि असंच म्हणायचं असतं, संपर्कात आहे असं म्हणून अपक्षांचा भाव वाढवायचा असतो का?
बँड वाजवून टाका टाकायचा नसतो.
हा, हो, संपर्कात काय, अपक्ष आमच्या घरचे आहेत असं सांगायची वेळ आहे देवेंद्र फडणवीसांना. समजा हिना गावीत तिकडून अपक्ष म्हणून निवडून आल्या, त्या संपर्क करावे लागणार त्यांना, त्या घरच्या आहेत.
त्यामुळे असे बरेच अपेक्षा आहेत मग महाराष्ट्रामध्ये. तुम्ही समजा पाथरीला एक नाही येणार, मला असं वाटत नाही की ते निवडून येतील, बाबाजानी दुर्राणी समजा पाथरी विधानसभेतून निवडून आले, अजित पवार जाणार नाही, त्यांना संपर्क करावा लागेल.
अजित पवार
त्यामुळे संपर्क अपक्षांचा वगैरे काही नाही. ह्या चौकटीच्या बाहेरचा एखादा जर अपक्ष निवडून आला की जो हिशोबात नाहीये, मग त्याला संपर्क वगैरे काय जे असेल त्याला
संपर्क करणे. ते 12 तासाचं गणित काय, 12 तासात डिक्लेअर करू, प्रत्येक जण 12 तासात करू शकतो की. काँग्रेस आपला उमेदवार 12 तासात डिक्लेअर करू शकतो, शिवसेना आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार युबीटी 12 तास, राष्ट्रवादी 12 तास, तिघांनी मिळून 12-12 तास घोषित करावा आणि मग पुढे 12 दिवस त्यावर खल करावा, कुणाला करायचं ते.
हो हो 12-12 तास खल करावा. आणि हे 12 तासात सीएम डिक्लेअर करणं एवढं सोपं आहे का यांच्यासाठी? कसं शक्य आहे? अहो यांचे निकाल लागल्यानंतर यांचे आमदार खासदार Mumbai त
म्हणजे त्यांनी आपल्या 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 आमदारांच्या फुटीची मुदत 12 तास देऊन टाकलेली आहे.
देऊन टाकले. अहो पण आमदार Mumbai त पोहोचायलाच 12 तास लागणार आहेत, तिथून पुढे यांना चर्चा तर 12 तास करावी लागेल की आधी ठरलंय?
ह्याला केलं की ते गेला.
मग ते तरी सांगा. नाही ठरलं यांचं, ठरवू शकत नाही. बरं ठरलं तरी किती दिवस चालेल ह्याची काय गॅरंटी आहे? समजा नाना पटोले,
म्हणजे हा प्रकार असा पुढून झाकावा तर मागून उघडून, मागून झाकावा तर पुढून उघड, अशी स्थिती येईल ते.
हो हो अशी स्थिती आहे,
म्हणजे अंतरणा पांघरणासारखं, पाय झाकावे तर तोंड उघडून, तोंड झाकावं तर पाय उघड.
बरोबर. पण ही स्थिती महायुतीकडे नाही दिसणार तुम्हाला, भाजपकडे.
तिथे काय, तिथे तीन जणांपैकी कोणाला एकाला करायचं याचा निर्णय घ्यायचा आहे आणि नाव डिक्लेअर झालं की करायचंय.
त्यामुळे आणि तिथे सांगणार आहेत ना, आणि सांगणाऱ्यांचं ऐकणारे पण आहेत. इथं ठरवणार आहेत, सांगणारे आणि ठरवणारे यात फरक असतो.
चला आता सगळं सोडून देऊ. एक्झिट पोल नंतर एक्झॅक्ट पोल काय असेल, सत्ता कोणाची येईल असं सांगायचं नाही, कोणाची तरी येईल म्हणून त्या एक्झिट पोल सारखं.
1 ते 288चा <laughs> असा आकडा सांगितला तर हरकत नाही.
महायुती की मविआ?
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे सीएम होतील एवढं सांगतो.
चला, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील आणि महायुतीची सत्ता होईल असं सगळं गणित तरी आत्ता दिसतंय. यावर अर्थात आपण चर्चा करू शकतो आणि या चर्चेशिवाय आपल्याकडे उरतं काय. पण जोशींनी बऱ्यापैकी सगळ्या मुद्द्यांवर प्रकाश टाकत याला क्लिअर करण्याचा प्रयत्न केलाय. खूप खूप आभार, धन्यवाद आपले. उद्या पुन्हा भेटणार आहोत, या सगळ्या निकालांचं विश्लेषण करणार आहोत.
हो, येस
तुम्ही आम्ही जे मांडलंय ते खरं ठरलंय की नाही हे सगळं मांडणार आहोत आणि त्या तिथे सगळ्या विषय लोकांच्या समोर आपल्याला स्पष्टपणे आणायचा आहे.
येस, हो, स्पष्ट करणार. येस.
तोपर्यंत नमस्कार, उद्या भेटणारच आहोत.